शिंदेंच्या बॅनरवर बाळासाहेबांच्या बरोबरीनं दिघेंचा फोटो लावण्यावर संजय राऊतांनी आक्षेप घेतलाय. आनंद दिघे नेते उपनेते नव्हते, ते फक्त जिल्हाध्यक्ष होते. त्यांचा फोटो तुम्ही बाळासाहेबांच्या बरोबरीनं का लावता, असा सवाल संजय राऊत यांनी विचारला. तर दिघे साहेब खोट्या वृत्तीच्या लोकांना कळणार नाहीत असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलंय.
बाळासाहेब ठाकरेंच्या बाजूला तुम्ही शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांचा फोटो लावता की बाळासाहेब ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे, मिस्टर जे आमचे आनंद दिघे आहेत हे जिल्हा प्रमुख, शेवटपर्यंत जिल्हा प्रमुख होते. तुम्ही जिल्हा प्रमुखांना शिवसेना प्रमुखांच्या बरोबरीनं बसवून काय दाखवताय नरेंद्र मोदी आणि अमित शहाना की अमित शहाचाच हा आदेश आहे की बाळासाहेबांचं महत्त्व अजून कमी करा.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या कामाची, कार्याची उंची मोजण्याचं काम आणि पाप कोणी करू नये, कारण आनंद दिघे साहेबांनी जे जीवन समर्पित केलं ते फक्त आणि फक्त सर्वसामान्य लोकांसाठी, आणि म्हणून बाळासाहेबांवर देखील त्यांची अगाध श्रद्धा होती. बाळासाहेबांनी सांगायचं आणि दिघे साहेबांनी ते पूर्ण करायचं, एक समीकरण होतं. त्यामुळे आनंद दिघे साहेब मला वाटतं अशा कोत्या वृत्तीच्या लोकांना कळणार नाहीत, त्यांना त्यांचा खूप अभ्यास करावा लागेल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.